सर्व पाणीदार मित्रांना पाणीदार नमस्कार. 16-17ला सुरू झालेली ही पाण्याची चळवळ आज 21च्या नंतर ही शेतकरी कपापर्यंत आलेली आहे. या चळवळीची प्रेरणा अर्थात आमिरजी, CO Satyajitji, doctor Avinashji, Mohite sir आणि संपूर्ण टीम आणि समोर उपस्थित अर्थात paani foundation आणि शेतकरी कपमध्ये सहभाग घेतलेली सर्व मंडळी. 3000 गटांनी सक्रिय सहभाग घेतला आणि जवळपास 2000 गटांनी आपला सहभाग नोंदवला. तालुका स्तरापासून राज्य स्तरापर्यंत अवघे 21 गट यामध्ये उतरले. त्या 21 गटांचं मनापासून मी अभिनंदन करतो. स्पर्धा खूप टफ आहे, कुठेतरी थोडंसं मागे पुढे आहे. अर्थात हे सर्वच गट हे राज्यस्तरावर प्राप्त आहेत आणि आमची मोठी परीक्षा या गटाने घेतली. आमच्या तिघांची मोठी जबाबदारी होती, परंतु आम्ही तिघांनी की एक मोठी चळवळ राज्यामध्ये होत आहे आणि त्या चळवळीला योग्य न्याय दिला पाहिजे या प्रामाणिक भावनेने आम्ही सर्वांनी जजिंगचं सकाळी 8 ते सायंकाळी 6-7 वाजेपर्यंत काम केलेलं आहे आणि करत असताना जे अनुभव आले ते अनुभव मात्र खूप आनंददायी असे आहेत. या पाणी फाउंडेशनच्या चळवळीने राज्याला नाही देशाला दिशा दिलीच, पण आज ज्या माता भगिनी महिला शेतामध्येच काम करत होत्या, गोठ्यामध्येच होत्या, या माता भगिनींचा एक ड्रेस कोड आला. सर्वात महत्त्वाचं, संपलेली लोकसहभागाची चळवळ म्हणजे इर्जिक, ते पुन्हा इर्जिक पुनरुज्जीवित झालेली दिसते. एवढंच नाही तर ड्रेस कोडमध्ये महिला कामगंध सापळे कसे लावायचे, त्याचबरोबर पक्षी थांबे कसे लावायचे याचं सुद्धा ज्ञान त्यांच्याकडे होतंच. त्याचबरोबर मातीतला सेंद्रिय कर्ब काय आहे हे सुद्धा ज्यावेळेस त्यांनी सांगितलं तो अतिशय आनंददायी असा क्षण होता की जर थोडीशी संधी दिली, कोणीतरी पुढाकार दिला घेतला आणि राज्यकर्त्यांनी पाठबळ दिलं, सर्वसामान्य शेतकरी किती मोठी चळवळ कृषी क्षेत्रात करू शकतात याचा अनुभव 3 दिवसात आम्ही घेतला. ते म्हणजे आमचंसुद्धा अवभाग्य आहे. खरं म्हणजे एक आवर्जून मी सांगाल, गतवर्षी आम्ही जे गट पाहिले आणि ज्या गटांना नंबर मिळाले राज्यात, त्या गटाचे शेती पाहण्यासाठी तालुक्यातून जिल्ह्यातून लोक त्या गटात केले. म्हणजे सर्वात मोठं यश काय आहे तर पाणी फाउंडेशननी जे शेतकरी गट तयार केले हे गटच आता इतर शेतकऱ्यांचे प्रेरणास्रोत बनलेले आहे. हे सर्वात मोठं यश यामध्ये आहे. खरं म्हणजे आज मी तुमच्यात असायला पाहिजे होतं पहिल्यांदा मी, कारण हा पाणी हा कुटुंब झालेला आहे आणि या कुटुंबामध्ये पहिल्या दिवसापासून मी सहभागी आहे. पण आज कुटुंबाच्या दृष्टीने माझी एक आनंदाची गोष्ट की माझ्या मुलगा प्रसन्न याचा साखरपुडा समारंभ आजच आहे आणि त्याच्या साखरपुडा समारंभासाठी संपूर्ण पाणी परिवार आता या सभागृहातून आशीर्वाद देणार आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. म्हणून आपले पाणीरूपी आशीर्वाद निश्चितपणे आमच्या कुटुंबातसुद्धा पाण्याचा आनंद हा कायमस्वरूपी टिकून ठेवतील, हाच हिवरे बाजार परिवाराचा आपल्या सर्वांना संदेश आहे. जय paani foundation, जय शेतकरी गट.